तुम्हाला दोन उंदीर सांगणार, दोन उंदीरची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा शहरचा जो उंदीर असतो तो एकदा आपल्या काकांना भेटण्यासाठी, गावाचे उंदीर याने त्याचे काका होते, तर त्यांना भेटण्यासाठी तो निघाला. तर मग तो पोचतो आणि मग विचार करत ते मग, कारण त्यांचं शेतच शेतमध्ये काम करत असतं ना, शेत असतं त्यांचं. आणि तिथे ना गाडीचा पिपी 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 आवाज असतो, न वाहनं असतात, न कोणता आवाज असतो. तर मग त्या शहरातल्या उंदराचे जो काका असतो ना, त्यांच्याकडे तो जातो. तर काका मनापासून स्वागत करतात की ये, आणि विचारतात की क्या पाहिजे, क्या नाही पाहिजे. तर मग शहरचं उंदीर विचार करतो, अरे वा, इथे किती शांतता आहे, इथे आवाज नाही, काही नाही. तर मग दुसऱ्या दिवशी त्याची जायची वेळ येते आणि म्हणतो, काका, तुम्ही माझा खूप छान पाहुणचार केला, पण आता माझी जायची वेळ आली आहे. तर मग तो म्हणतो की अरे, तुमचं शेत पण कितना चांगलं आहे, इथे आवाज नाही, काही नाही. पण तो म्हणतो की मला नाही वाटत तुम्ही काय काम करतात, काहीच तर काम नाही करत तुम्ही. मग ते त्याचे जो काका असतात ते म्हणतात की चल शेतात. तरी तो म्हणतो की नाही, काही काम नाही करत तुम्ही. तर मग ते काका काय करतात, त्याला आपलं शेत असतं ना तिथे घेऊन जातात आणि म्हणतात कर शेतात काम. तर मग खोदकामचं काम करतो. मग त्याला येतो घाम, खूप थकवा येतो, हा हा करून थकवा, घाम. मग खोदकामचं झाल्यावर तो विहिरीतलं पाणी काढतो, कारण त्याला दम लागतो ना, म्हणून तो ह ह करून दमतो. मग तो म्हणतो की मला आता घाम येतोय, मला आता AC पाहिजे. तर मग त्याचा काका म्हणतात की इथे काही AC बिसी नाही आहे, तुला पंख्यात झोपावं लागेल, असे त्याचे काका म्हणतात. मग त्या शहरातल्या उंदराला वाटतं की नाही, हे खरंच खूप अंग मेहनत करतात, अंग मेहनत म्हणजे खूप मेहनत करतात. आणि मग त्या शहरातल्या उंदराला हे लक्षात येतं की कोणाला कमी लेखायला नाही पाहिजे, कोणाला कमी समजायला नको. तर या गोष्टीतून हे शिकायला मिळते की कोणालाही कमी लेखू नये. अशी होती दोन उंदीर याची गोष्ट. बाय.